सुटला गट क्रमांक या मैदानाचा 29 पळतोय आणि 29 मध्ये 7 जणांच्या आत लढत चालू आहे. सगळ्यांचा आज कळस पणाला आहे. सुंदर गाड्या धावतात. उद्याचं बैलगाडी क्षेत्रातलं भविष्य. लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला पुन्हा एकदा सोमानं बाजी मारली.
सलग चौथी गाडी गटपास ठरवली. हात फ्रॅक्चर झाला, गॅप घेतला होता 2 महिन्याचा आणि 2 महिन्याचा सगळा कस या ठिकाणी आता सोमा काढतोय. सलग चौथ्या गाडीत या ठिकाणी बसला आणि चौथी गाडी सेमीला पात्र ठरवली. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी RD construction Prataprao Deshmukh साहेब फॅन्स क्लब गोपूज गुरुसाळे या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं सोमाचं हार्दिक अभिनंदन.
बापू गट क्रमांक 30 चे बैलगाडी मालक गाड्या लावून.